Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोगनोळी टोलनाक्यावर कंटेनरच्या टाकीचा स्फोट, दोन केबिन खाक, जीवितहानी टळली. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोलनाक्यावर बुधवारी रात्री सुमारे 9:30 वाजता मालवाहू कंटेनरच्या डिझेल टाकीचा स्फोट झाल्याने भीषण आग लागली. या आगीत टोलनाक्यावरील दोन केबिन पूर्णतः खाक झाले, तसेच शेडचेही मोठे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोट बेळगावहून मुंबईकडे जाणाऱ्या कंटेनरमध्ये झाला. टोलनाक्याच्या लेन नंबर 1 मध्ये येत असताना डिझेल टाकीचा स्फोट झाला आणि कंटेनरच्या पुढील भागाने पेट घेतला. आगीने टोलनाक्यावरील दोन केबिनला कवेत घेतले. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेतली. कर्मचाऱ्यांनी वेळीच दुतर्फा बॅरिकेड्स लावून रहदारी थांबवली आणि अग्निशामक दलाला पाचारण केले. निपाणी ग्रामीणचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी आणि कोगनोळी आउट पोलीस चौकीतील हवालदार प्रकाश तळवार यांनी त्वरित कारवाई करत कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवले आणि परिसरातील 100 मीटरचा भाग बंद केला. आग इतकी तीव्र होती की ती उशिरापर्यंत धुमसत होती. अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. या दुर्घटनेमुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आगीत मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली असून अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.